हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. जस्ट एक क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ बनवला आहे आणि म्हटलं चला आता आपण फुल व्लॉग पण स्टार्ट करू, कारण अजून मनू काही उठलेली नाही आहे. मग ती उठली नसेल, व्लॉग स्टार्ट केला तर नंतर मग होऊन जातं. नाहीतर असं प्लॅन करून जर केलं ना की नाही आता मला व्हिडिओ शूट करायचा आहे, शूट करायचा आहे, तर ते तसं काही होतच नाही. सो ते केलं, तो व्हिडिओ मी या अगोदर पोस्ट केला आणि मग म्हटलं चला आता बनवूयात हा. मनू झोपलेली आहे, येस, उठली. सो चलो तिला घेते आणि बाकी दिवसभरात काय होतं हे तर मी तुमच्यासोबत शेअर करते. गुड मॉर्निंग मेरा बच्चा मनू, ए मनू, गुड मॉर्निंग. काय हाती हाती की कार्ड्स? आम्हाला आता उठलं की कार्ड्स पाहिजे असतात, घ्यायचे आणि ते इकडे तिकडे फेकायचे. हा मनू, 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 कार्ड्स पाहिजे. काय शिकायचे आज नवीन? हां, काय शिकायचे? इको. मनूला आता इको कळतंय. इको म्हणजे अलेक्साचं नाव आम्ही इको ठेवलं आहे. त्याच्यानंतर मनू अजून काय काय कळतात गोष्टी तुला? फॅन कुठे? फॅन कुठे? फॅन पिकू दादा येतो. हां, ते तिथे पिकू दादा आहे. पिकू दादा कळतोय आम्हाला, फॅन कळतोय आम्हाला, TV कळतोय आम्हाला, रिमोट कळतोय आम्हाला, आजी कुठे ते कळतंय, हो ना? देवबाप्पा कळतोय. चला, गुड मॉर्निंग. तर आज सकाळी सकाळी ना तिकडे काहीतरी करण्याच्या नादात काय झाले ते दाखवते तुम्हाला. ही गोष्ट चांगली असते पण इतकं वाईट वाटतं कारण साफसफाई खूप करावी लागते. तर माझ्याकडून ना इथे बघा सकाळी सकाळी दूध उतू गेले. म्हणजे दिवसाची सुरुवात <laughs> दूध उतू घालून मी चांगली केली आहे, पण मला आता ह्या साफसफाईचं इतकं टेन्शन येतं की बस आता मी गरम गरमच आहे तोपर्यंत ही सगळी साफसफाई करून घेणार, नाहीतर मग थंड झालं की अजून जास्त प्रॉब्लेम येतो. आणि मी रोज काय करते ना, मुद्दाम असं मोठं पातेलं ठेवते जेणेकरून ना जास्तीचं दूध असेल तरी पण प्रॉब्लेम नाही येत. पण आज माहीत नाही 1 लिटरच्या ठिकाणी अर्धाच लिटरचं पॅकेट तो ठेवून गेला, म्हणून मग छोटं पातेलं ठेवलं आणि मग ते नेमकं उतू गेलं असं झालं. मनू इथे खेळतीये तोपर्यंत म्हटलं नाश्त्याची तयारी करून घेते. नाश्त्यामध्ये आज मी बनवणार आहे ढोकळा. खूप दिवस झाला ना ढोकळा बनवलाच नाही आणि असं खूपदा होतं ना की तुम्ही एखादी गोष्ट जर खूप दिवस नाही बनवली ना तर त्याच्यामध्ये काही तुमचा हात बसत नाही, किंवा एखादी गोष्ट आपण बनवतोय ना तर ती सारखं सारखं रिपीट रिपीट होते. मग पोहे असेल किंवा उपमा असेल किंवा इडली सांबार असेल, आप्पे असेल, ह्या गोष्टी आमच्याकडे खूप रिपीट रिपीट होतात. पण ढोकळा आम्ही कधीच बनवत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा कधी बघितलं नसेल कारण मी बनवलंच नाही तर व्हिडिओमध्ये येणारच नाही ऑफकोर्स. पण आता इथे मी तो बनवते, कसा बनवते पटकन तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. इन केस चांगला बनला तर ठीक आहे, नाही बनला तर आपण पुढे काहीतरी इम्प्रूव्ह करू शकतो. हो बेटा. तर इथे मी ऑलमोस्ट तयारी करून घेतली आहे. इथे 1 वाटी पाणी टाकते, त्याच्यामध्ये टाकूयात साखर. 3 चमचे इथे मी साखर टाकते. खूप अगोदर मी ही रेसिपी बघितली होती आणि ती जमली होती तेव्हा, म्हणून म्हटलं चला आपण तशीच रेसिपी बनवूयात. चवीपुरतं मीठ, त्याच्यामध्ये जाणार आहे थोडंसं लिंबू सत्व, याच्यामधलं थोडंसं टाकते कारण हे खूप जास्त आंबट असतं. सो थोडंसंच ॲड केलं मी, हे रिस्क नाही घेणार आहे जास्तीची. आणि सोबतच थोडंसं तेल आणि शेवटी आता टाकणार आहे याच्यामध्ये मी हे डाळीचं पीठ. आता हे मी चाळून टाकते. तर इथे चाळणीच्या मदतीने आता हे मी चाळून टाकणार आहे. ॲक्च्युली हे मी पीठ चाळलेलं आहे अगोदर, पण फक्त ना त्याच्यामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून एकदा. Okay done. आता याच्यामध्ये फक्त हे मी मिक्स करून घेणार आहे. गाठी न होता ना छान असं मिक्स करते. छान फेटून घेतलं की छान ते पीठ फुगतं. सोडा मी शेवटी टाकते, त्याच्यामुळे मी आता सोडा नाही टाकला आहे. सो कन्सिस्टन्सी इथे बघू शकता. इथे आता एक 10 ते 15 मिनटं हे रेस्टसाठी ठेवूयात. बॅटर छान रेस्ट होतंय तोपर्यंत इथे स्टीमर पण ठेवून देते, म्हणजे पाणी पण गरम होईल आणि ढोकळा पटकन होईल. 10 मिनिट झाले, 10 ते 15 मिनिट. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा इथे सोडा घालते आणि याला छान मिक्स करणार आहे आता अजून एक साधारण अर्धा ते 1 मिनिट. आणि तोपर्यंत ना इकडे इथे स्टीमर पण तापले. मीडियम गॅसवरती एक 10 ते 15 मिनिट ठेवते आता. 10 मिनटं झालेली आहेत. वाव, जस्ट अमेझिंग. 10 मिनिटानंतर पण तो आतून झालाय का नाही हे मी एकदा चेक करते. परफेक्ट जमलाय. फक्त प्रॉब्लेम हाच की हे जास्त याला हाईट नसल्यामुळे ना तो वरती असा घेर आलाय. सो हे जर असं हाईटवालं मी भांडे यूज केलं असतं तर असा फ्लॅट झाला असता सगळा छान. सो असं झालेलं आहे, पण बघू शकता मस्त असा ढोकळा रेडी आहे. आणि आता हा मी काढून घेते. छान असा ढोकळा तयार आहे. म्हटलं आता मी काढून घेते, कारण काढल्यानंतरच कळणार की शेवटपर्यंत मस्त जाळीदार झालं आहे की नाही ते. आणि ही रेसिपी ना मी मागे एका शेफचीच बघितली होती आणि आजकाल ना असं जे सेलिब्रिटी मास्टर शेफ आहे ना तर ते मी बघते आणि त्याच्यामधल्या डिशेस बघून बघून असं होतं ना की यार ह्या लोकांना किती काय काय येतं आणि किती मस्त मस्त काय काय बनवतात. सो त्या दिवशी ना एक जणांनी असंच ढोकळा बनवला होता आणि त्याला काहीतरी वेगळा थोडंसं टच दिला होता. पण म्हटलं की चला आपण आपला नॉर्मल ढोकळा बनवूयात. आम्हाला ते सिरपवाला आवडत नाही, शुगर सिरपवाला, म्हणून आम्ही फक्त एक फोडणी दिली आणि बघ काय मस्त असं स्पॉन्जी असा ढोकळा झाला आहे. तडका टाकल्याच्या नंतर ना मस्त असा ढोकळा तयार आहे. सो तुम्हाला बनवायचा असेल तर नक्की बनवू शकता. रेसिपीसुद्धा वर्क झालेली आहे. सो छान दिसतोय. चलो, मस्त नाश्ता वगैरे केलाय ना, आमची भटकंती चालूच आहे. <laughs> विकेंड असो वीकडेज असो, सारखं काही ना काही काही ना काही कामं आहेतच. आणि त्यांचं जास्त हे होतं आहे कारण त्यांना ऑफिस पण आहे आणि हे पण आहे, बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. सो आज परत आम्ही चाललो आहे घराकडे, कारण त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं मी इंटेरियरचं फायनल केलं. सो आज ते साईटवरती येणार आहेत व्हॅलिडेशनसाठी. बाकी आम्ही काही गोष्टी त्यांना सांगणार आहोत की आम्हाला कुठे काही काही गोष्टी अजून काही चेंजेस करायचे आहेत किंवा काय. सो ते पण त्यांना सांगायचं आहे आणि मग ते समोरासमोर सगळ्या गोष्टी सांगणार होते, म्हणून म्हटलं तिथे एकदा साईटवरच भेटूयात. बाकी अजून ढोकळा मस्त झाला होता. सो मला तरी आवडला. तुम्ही काय म्हणताय?
मला पण म्हणजे ढोकळा आवडतोच, पण ते तू म्हणलीस ना सिरप टाकायला पाहिजे होतं का नव्हतं, ते नंतर वाटलं की टाकायला पाहिजे होतं कारण असं कोरडं कोरडं वाटलं जरा.
थोडासा. सो तुम्ही सुद्धा
आता खूप स्पंजिंग टेस्टी झाला होता.
येस, सगळं जर त्याप्रमाणे टाकलं ना तर खूप टेस्टी होतो. आणि येस, पोहोचतात आम्ही एक 5 मिनिटामध्ये. आज मनूने आणि मी एकदम मॅचिंग मॅचिंग केले, हो ना मनू? काहीच कारण नसताना. ॲक्च्युली हे को इन्सिडन्स होता की तिचं आणि माझं मॅचिंग झालं, कारण तिचा न्यू टॉप होता, न्यू पॅन्ट होती. म्हटलं चल म्हणून तुला मी घालून बघते तो कसा दिसतोय. आणि मी पण ठरवलं होतं मस्त कडक ऊन आहे एवढं आणि त्याच्यामध्ये आम्ही ब्लॅक घातले, है ना? ब्लॅक ब्युटी एकदम. आज सगळ्यांनी ठरवून आलेत का ब्लॅक ब्लॅक? <laughs> हा मनू, हाय. तू सगळं घर बघून घेतेय का? चल बेटा तिकडे. शी, किती धूळ आहे इथे, चल पटकन. मनू, मनूला मजा येते एकदम. शूज घातलेत आणि इकडे तिकडे फिरायला. चल बेटा, चल पटकन. हॅलो, तर वाजलेत आता 8 आणि आज आमचा असाच दिवस गेला आहे जो की नेहमीच असं होतं, काहीतरी कामचं असेल एक्स्ट्राचं. तर सकाळी नाश्ता हे करून आम्ही बाहेर गेलो होतो घराकडे, तुम्ही बघितलंच. तिथे थोडंफार मी शूट केलेलं. मनूची तिथे पण इतकी मस्ती चालली होती, कारण तिथे असं सगळं मोकळं दिसत होतं. आणि मागच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं, ती मॉलमध्ये पण किती मस्ती करत होती आणि सेम तसंच चाललं होतं. सो तिथे धुळीमुळे म्हणा किंवा काय, माझ्या डोळ्यांना इतकी जळजळ होत होती, कारण धुळीचा त्रास होतोय मला बऱ्यापैकी त्याच्यामुळे. आणि मग ते तिकडून आलो, यायला जवळपास 4 वाजले. आल्याच्या नंतर अशी काहीच एनर्जी नव्हती, कारण जेवणही केलेलं नव्हतं. मग बाहेरूनच डाळ खिचडी मागवली, खाल्ली. ते तर ऑफिसला तसेच गेले आणि जाताना मला सांगून गेले की मस्त अशी रस्सा भाजी कर वांग्याची असं. म्हणून मग आता मी लवकरच स्वयंपाक बनवून घेतला आहे. साधारण 6च्या आसपास माझा स्वयंपाक ऑलरेडी होता. आणि आता मी काही गोष्टी काढल्यात आवरायला, बघते. त्याच्यामध्ये मनूचं काहीतरी मध्ये मध्ये चाललेलं आहे. एक एक प्रोडक्ट हॉलमध्ये नेते, घेऊन येते, हे असं दाखवते काय चाललंय माझं. तर इथे माझी लेक मला मदत करते सगळा पसारा आवरण्यामध्ये. काय करते बेटू? आ काय करते तू? ही काय, ही काय लिपस्टिक आहे ती. सो माझ्याकडे lipsticks, moisturiser, sunscreen, shampoo, creams एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात की बस भयंकर. मी जे वापरते ते तर वेगळंच आहे, हे एक्स्ट्राचेच प्रोडक्ट्स एवढे सगळे झालेत माझ्याकडे. सो बघू शकताय कितीतरी काजळ, कितीतरी लिपस्टिक्स, हे असं चाललंय. होतंय काय सांगते, ह्याच्यातले मी वापरत नाही अशातला भाग नाही, पण ब्रँड एक पाठवत नाही, पाठवताना ते एक्स्ट्राचे पाठवतात, त्यात परत रिपीट प्रमोशन जर असेल तर परत एक्स्ट्राचे सगळे पार्सल्स येतात, सगळे प्रोडक्ट्स येतात. सो माझ्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात की बस. म्हणजे हे लिटरली हे मॉइश्चरायझर जे आहेत ना ते माझ्याकडे कमीत कमी 8 ते 10 मॉइश्चरायझर असतील. आपण एक जर वापरायला काढलं ना तर ते आरामात 1-2 महिने जातं आणि मग ते 1-2 नाही जास्त जास्त दिवस जातं आणि मग त्याच्यामध्ये हे काही संपतच नाही आहेत. सो सनस्क्रीन पण भरपूर आहेत, लिपस्टिकचे शेड तर न्यूड शेड्स माझ्याकडे कितीतरी झाले असतील असं झालं आहे. सो भरपूर मी वापरते सुद्धा आणि बरेचसे असे पडून सुद्धा. सो म्हटलं एकदा बघावं नेमकं आपल्याकडे काय काय, म्हणून हा सगळा पसारा मी काढला होता. त्या दिवशीचे जे काही मामाअर्थचे शेड्स होते ना ते पण बेस्ट होते. म्हणजे अफोर्डेबल लिपस्टिकमध्ये जर कुठे पाहिजे असेल ना तर मामाअर्थचे म्हणा किंवा फेसेस कॅनडाचे म्हणा किंवा मग बाकी अजून मला एक आलं होतं, नाव नाही आठवत आहे, पण त्या पण बेस्ट होत्या. 5 की 6 होत्या त्यासुद्धा मस्त होत्या त्या. सो मामाअर्थचे म्हणजे मी आत्तापर्यंत हे रिसेल नाही केलं, भरपूर क्रिएटर्स रिसेल करतात पण मी अजून काही केलं नव्हतं. मला आत्ता 1-2 रिक्वेस्ट आल्या की तू देशील का ते प्रोडक्ट्स, तर हो नक्की मी तुम्हाला देईल. बाहेर जे काही किमतीमध्ये मिळत असतील ना त्यापेक्षा भरपूर सगळ्या डिस्काउंटमध्ये तुम्ही आरामात घेऊ शकता. आणि सोबतच त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही स्किन केअरचं ट्राय करायचं असेल माझ्याकडच्या काही गोष्टी तर ते तुम्ही म्हणजे असंच मी फ्रीमध्ये सुद्धा देईल. सो हवं असेल तर तुम्ही सांगू शकता. एकीच्या आत्ता मला एकीने माझ्याकडून आत्ता एक प्रोडक्ट घेतलेलं जे मामाअर्थच्या लिपस्टिक होत्या ना बॉक्सेस, सो ते, कारण भरपूर सगळ्या गोष्टी आहेत. सो मी तर हे काय वापरणार नाही एवढ्या गोष्टी, कारण मी म्हणजे वापरायला जरी आत्ता काढल्या ना तरी पण ते परत तेवढ्याच येतात, तेवढ्याच येतात. सो हा साठा कधी संपणारच नाही आहे असं होणार आहे. आणि चांगले चांगले ब्रँड्स आहेत, असं नाही की उगाचच काहीतरी कशाचं पण प्रमोशन केले अशातले पण नाही आहेत. सो आता बघावं म्हटलं काय काय त्याच्यामध्ये काय यूजमध्ये येते काय नाही. खूप सारे क्रीम्स आहेत, काय काय गोष्टी आहेत. हे सुद्धा बेस्ट वाटलेलं मला, कार्मेसीचं डिओड्रंट. असे 3-4 ऑलरेडी वापरून झालेत, मी काही आणि यांनी काही, असं आहे. काय करते, लिपस्टिक आहे ती, हे अशा चार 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 की पाच शेड्स आहेत. सो खूप काय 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 आहे. सो ते आलेत आता, त्यांनी अगोदर सांगितलं होतं, त्याच्यामुळे मस्त वांग्याची भाजी, मेथीची भाजी बनवली आहे, चपाती बनवली आहे. म्हटलं गरम गरम भात लावते. धू धू हिचं चाललं इकडे. म्हणून आजकाल ना इतकी मजा येते बस. आता तिने कितीतरी गोष्टी हॉलमध्ये नेऊन ठेवल्या असणार आहेत. आणि आजचा तिचा अंगावरचा फ्रॉक ना मी 3 का 4 महिन्याची होती तेव्हा घेतलेलं. सो आत्ता तिला थोडासा म्हणजे थोडा छोटा येतो आता, पण म्हटलं आज घालून बघते कसा येतोय काय ते. चला आता हे आवरते, सोबतच ना मला माझं ड्रेसिंग टेबल आवरायचं. सो मी तो उद्या आवरेल म्हटलं, कारण आज खूप कंटाळा आलाय. असं थोडंसं कुठे बाहेर गेलं ना तसं नकोसं वाटतं, आपलं घरामध्ये छान वाटतं बसायला. काय घेऊन आली बेटा? आई ग, काय घेऊन आली तू? क्रीम घेऊन आली? लावायची तुला हे क्रीम, मॉइश्चरायझर लावायचं? अरे बापरे, अरे बापरे, तिच्या तिच्याच नादात येते. किती गोष्टी घेऊन गेले, किती गोष्टी घेऊन येते. ते घेऊन जाते का आता तू? आ आ दे.
तिला का घेऊन उभं राहिली?
तिला वरचं बघायचं होतं काय चाललंय काय नाही. तर मध्येच आमच्या गॅसने उडी मारली. हा एक्स्ट्रा होता म्हणून तरी बरं होतं, माझ्या तर लक्षातच राहत नाही.
हा ना, मी संपला काढून ठेवला का लगेच मागवत असतो दुसरा.
हो ना.
तेवढं तरी मोठं काम करतोय म्हणून बरं आहे.
आणि
<laughs>
किती किती दिवस गॅस जातो आपल्याला, म्हणजे मला आठवतही नाही आपण कधी सिलेंडर जोडला.
हा ना, नाहीतर असं ऐन टायमाला संपल्यानंतर कसं माझ्या आहे.
हो ना, अवघडच आहे ना.
हम्म. मग आज काय जेवायला नेमकं?
आज वांग्याची भाजी, मेथीची भाजी, चपाती, भात. हा
अरे वा, मेथीची पण आहे. अरे वा.
मेथी होती थोडी, थोडी खराब झाली असती म्हणून म्हटलं करून टाकते.
ओके, चल मग.
आणि म्हणून काय खाल्लं?
चल मग, मला लय भूक लागली आता पटकन.
म्हणून आज पनीर खाल्ले. चलो.
उद्याचा काय प्लॅन आहे मग कसा?
उद्या एवढं काही करायचं नाहीये, आपलं मामाला बसवायचं मामाच्या मांडीवर, that's it. No decoration, no तामझाम, नो काही काही. हां होय, Simple sweet.
ओके. आणि स्वीट जेवण पण.
हो <laughs> स्वीट जेवण पण असणार आहे.
ओके.
मनूच ऐका. हां काय करायचंय उद्या? सगळे केस जाणार आहेत का कसे, का थोडेसे जाणार आहेत? हां काय करायचंय? सगळे काढायचे का शायनिंग?
थोडेसे थोडेसेच घालूयात, मग मी जाऊन सगळे काढून आणतो.
ती शांत बसेल का?
हम्म.
बघूयात आता उद्या काय होते. हां चल करू जेवण.
हा ना. हम्म.
चल म्हणे काय चाललेत लाड एवढे?
हो का, इकडे बघ, इकडे बघ.
आज दिवसभर तेच चाललंय तिचं, माहिती आहे.
मला करीनाच रिस्पॉन्स.
<laughs> तसं नाही म्हणू, दुपारी तू कशी ओरडत होती, पूर्ण सगळं मनाला लावून ओरडत होती.
मनस्वी, मनस्वी, हक हक इकडे बघ, हक आता बघ, माझ्या बघायची का तुला? मनस्वी, हाताची घडी, हाताची घडी म्हणलं का लगेच तोंडात बोट घाल.
तोंडावर <laughs>
तुला तोंडात बोटच कळलंय फक्त, तोंडावर बोट करायचं ते तोंडात बोट कळलंय.
तोंडावर. हो का?
मनस्वी, क्लॅप क्लॅप क्लॅप.
ए मनू, मनू तुझे पाय कुठे आहेत ग? पाय ते पाय आहेत का?
पाय येतोय. आणि हात, हात कुठे? हात मनस्वी नाही, हात जीभ पाय सगळं कळलंय.
हात नाही कळले, पाय आणि सॉक्स कळलेत फक्त.
ए ते घाण आहे ना,
मनू, ए मनू, तू कशी ओरडते, कशी ओरडते तू?
इकडे बघ. हा, हाताची घडी, हाता.
काढू का ते, काढू का? बघू आता गरज नाहीये सॉक्सची, गरमी होतीये किती. तर रोज रात्री ना ही अशी मस्ती चाललेली असते आमची, है ना, पप्पाची आणि मनूची.
येस, हे तिकडे जाऊ नको.
जसं काही जन्मोजन्मी ते कधी भेटलेलेच नाही आहेत असं चाललेलं असतं. हा हा.
मनस्वी, फॅन कुठे? तिथे होय.
<laughs>
आणि अलेक्सा कुठे? तिथे, बरोबर. गड. आणि आजी कुठे? आजी, आजी, आजी
आजी आजी.
ते बंद आहे, बटन बंद आहे त्याचं, बटन बंद आहे.
हा मोबाईल पण कळतो तिला,
मोबाईलचं काय, तिला फोटो असल्यापासूनच कळत असेल मोबाईलचं काय.
मोबाईल, TV, remote. <laughs> मम्मीने मोबाईलच एवढा बघितलाय तर काय. होय
हा ना.
आहे. काय काय.
मनस्वी, मनस्वी,
आणि अजून एक गोष्ट, ती काय करते, मी इथे क्लिप ॲड करते जर असेल माझ्याकडे तर. रात्रीच्या वेळेला ना तिनं लवकर झोपावं म्हणून आम्ही काय करतो, इथे झोका घेऊन येतो आणि त्याच्यामध्ये तिला झोपवायला जातो. तर त्याच्या साईडच्या दोन खाचा आहेत ना, त्याच्यामध्ये ती हात घालते आणि हात अडकत का नाहीये म्हणून ती रडत बसते. हा अशी हुशार पोरगी आहे, कारण तिला अडकवायचं असतं. मग तिला कोणीतरी जातो म्हणतो अरे बापरे अरे बापरे मनूचा हात अडकला, मग ती कोणीतरी काढून देणार. सो हे तिला एक्सपेक्ट असतं आणि तिचा हात अडकत नाही म्हणून रडायला येतं. आत्ता सुद्धा ती तेच करते, गादीमध्ये हात अडकवते आणि अडकत का नाहीये म्हणून रडतीये. <laughs> म्हणजे काय अँटिक आहे हा एकदम. ए काय होते बेटू,
हे बघ काय माझ्याकडे, हे बघ, हे बघ, हे बघ.
हात कशाला अडकवायचा आहे त्याच्यामध्ये सांग तुम्हाला.
हॅलो हॅलो, कोण बोलतंय?
सो असं आहे. आणि तुम्ही विचारलं ना मागे की आम्ही इथे का झोपतो, कारण
अच्छा,
मनूला छान मोकळं खेळता येतं म्हणून. बेडवर काय होतं, ते बेडरेल काढा ठेवा, सकाळी पण साफसफाईला त्रास होतो.
मनस्वीला बोलायचं काय?
त्याच्यापेक्षा आम्ही रिलॅक्स इथे झोपू शकतो. सकाळी पण मग हे दोघं निवांत उठतात, असं काही टेन्शन नाही, बेडवरून पडण्याची पण भीती नाही आणि सोबतच तिला रात्री पण छान खेळता येतं.
हॅलो, कोण बोलतंय? कोण बोलतंय?
सो असं असतं. वाजलेत 10:45 आणि अजून मॅडमचं झोपायचं काही हे नाही आहे, <laughs> कारण ती मगाशी बराच वेळ झोपली होती, 7:30 8पर्यंत जवळपास झोपलेली.
कोण कोण कोण?
सो झोपेल 11:30च्या आसपास. चलो, आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. उद्या काढायचे म्हणून जावं, सो ते असेल. असं मगाशी जसं म्हटलं तसं डेकोरेशन वगैरे असं काही करणार नाही, फक्त मामा बोलून फक्त जी काही विधी असतो तेवढा पार पाडायचा आहे बस. आणि बाकी काय होईल हे तर तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेलच. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बोल किती.